डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक धाकटा राजवाडा संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि संस्थापक सूरज भैया गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक अमर पुढारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील व्यापारी संघटना आणि रिक्षा स्टॉपचे पदाधिकारी तसेच मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात एकशे त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष सूरजभाई गायकवाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये माज माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात आतापर्यंत पन्नास ते साठ लोकांनी रक्तदान केलं आहे. अजून हे कार्यक्रम असंच संध्याकाळपर्यंत चालू राहील व या शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक अमरजी पुदाले यांनी व सर्व रिक्षा चालकांनी आणि व्यापारी संघटने यांच्याकडून झाले आहे आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या मंडळातल्या कार्यकर्त्यांच्या हस्ते झाले आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष अभिषेक खंडागळे, ऋषी गायकवाड, अतुल गायकवाड, दौलत गायकवाड, राजू जानवर, अमर गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, सुभाष गायकवाड, प्रमोद बनसोडे, रतन कांबळे, यश गायकवाड, करण गायकवाड, सचिन सोनवणे, किरण जेटीथूर, बादल गायकवाड, नेताजी गायकवाड, अजय गायकवाड, बापू बनसोडे, यल्लप्पा सोनवणे, जयपाल खंडागळे, बलवान खंडागळे, सुनील धुमाळ, निखिल कांबळे, सागर खंडागळे, नागेश शलगर, धर्मा गायकवाड, अनिकेत खरात, प्रीतम जाधव, आर्यन माने, अनिकेत साखरे, किरण रणधिवे, तानाजी बनसोडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.